आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. विक्रीसाठी आलेल्या सराईत गुन्हेगाराला पकडून खंडणी विरोधी पथकाने दोघांकडून दोन पिस्टल व चार जिवंत काडतुसं जप्त केली आहेत. बॉबी भागवत सुरवसे, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार लक्ष्मीनगर येरवडा असं या सराईत गुन्हेगाराचं नाव आहे. खंडणी विरोधी पथकाकडील अधिकारी व कर्मचारी सोमवारी पेट्रोलिंग करत असताना पोलीस शिपाई मयूर भोकरे, हवालदार अमोल आव्हाड यांना बातमीदाराकडून बातमी मिळाली की मंगळवार पेठेतील कोंबडी पूल इथं एक जण पिस्टल घेऊन थांबलाय. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून संशयिताला पकडले. बॉबी सुरवसे याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी पिस्टल व दोन जिवंत काडतुसं आढळून आली. त्याला अटक करून चौकशी केली. त्यात त्यानं त्याच्याकडील आणखी एक पिस्टल व दोन जिवंत काडतुसं एकाला विकल्याचे सांगितले. त्यानुसार पोलिसांनी वैभव चंद्रकांत कोलते, वयवर्ष बत्तीस, राहणार पिसर्वे, तालुका पुरंदर यांच्याकडून एक देशी पिस्टल व दोन जिवंत काडतुसं जप्त केले. दोघांना अटक केली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित पाटील तपास करत आहेत. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथक एकचे पोलीस शाखेचे पोलीस निरीक्षक शैलेश संखे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजयकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित पाटील, पोलीस अंमलदार मयूर भोकरे, अमोल आव्हाड, नितीन कांबळे, दुर्योधन गुरव, राजेंद्र लांडगे, सयाजी चव्हाण, प्रफुल्ल चव्हाण, अमर पवार, रवींद्र फुलपगारे, मधुकर तुपसौंदर, प्रवीण ढमाळ, गीतांजली जांभूळकर यांनी केली आहे. काय होईल?